मी परवाच्या दिवशी सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रह असतो उमेदवारी अर्ज दाखल केला होता माडा मतदारसंघात माझी पूर्वी भूमिगत दिस होती ना आज ही भूमिका दिसते की या मतदारसंघात शेतकरी कामगार पक्षाची दोन लाख उमेदवारी आणि खरं तर माडा लोकसभा मतदारसंघ हा डॉक्टर अनिकेत देशमुखांनी लढवाय असं सा कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं तो परंतु अचानक अनिकेत देशमुखांनी पवारसाहेबांची मध्यस्थी झाल्यानंतर माघार घेतली आणि आमच्या स्ट्रॅटेजीप्रमाणे आम्ही अर्ज भरलेला होता आणि यामध्ये जरी अर्ज भरल्यानंतर खरंतर आम्ही वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न केला त्याचबरोबर जे अपक्ष उमेदवार काही आहेत त्यांच्याबरोबर चर्चा केल्या त्यांच्याकडून पाठिंबा मिळण्याची आशा होती परंतु वंचित बहुजन आघाडीनं ऑलरेडी उमेदवार दिलेला होता त्यामुळे त्यांना पाठिंबा देणं शक्य नव्हतं आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून कार्यकर्त्यांबरोबर सगळ्यात चर्चा झाल्या निवडणूक लढवली तर काय होईल आणि निवडणुकीसाठी लढवण्यासाठी वेळ अपूर आहे फक्त सांगोल तालुक्याच्या एका मतदारसंघावर ही निवडणूक होऊ शकत नाही असे परिस्थिती निर्माण झाल्यामुळं या मत कार्यकर्त्यांनी काल बैठक घेतली आणि निर्णय घेतला की या निवडणुकीमध्ये आपण उभा राहिल्यानं जे बहुजन समाजाची उमेदवार आहेत त्यामध्येच फूट पडणार आहे आणि नको त्या उमेदवारांना फायदा होण्याची शक्यता आहे त्यामुळं आपण या निवडणुकीतून माघार घेण्याचा कार्यकर्त्यांनी सांगितलं खरंतर दोन्ही बाजूनी आम्हाला चर्चेसाठी निमंत्रण होतं परंतु आम्ही दोन्ही बाजूला चर्चेला जाण्याचं टाळलं आहे कारण आम्ही परवा दिवशीही सांगितलं होतं की आम्हाला चर्चा कोणाबरोबर करायची नाही त्याप्रमाणे आम्ही कोणाबरोबर चर्चा केली आहे कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं अर्ज भरायला त्याप्रमाणे अर्ज भरला कार्यकर्त्यांनीच सांगितलं होतं आता मा की आता अर्ज उमेदवारी मार्ज माघारी घ्या आपण या निवडणुकीमध्ये जेवढ्या शक ताकतीनं उतरणं गरजेचं तेवढ्या ताकदीनं आपण उतरू शकत नाही बाहेरच्या ता तालुक्यामध्ये पाहिजे तेवढा प्रतिसाद मिळू शकत नाही असं जाणवल्यामुळं आम्ही उमेदवारी अर्जून पाठिंबा देतो पाठिंबा कोणाला पाठिंबा महाविकास आघाडीत माहिती आजच्या परिस्थितीमध्ये तर कोणाला पाठिंबा दिलेला नाही परंतु शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्याची एकूणच भावना व्यक्तिशा म्हटलं तर महाविकास आघाडीने शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यावर अन्याय केला आहे अशीच एकंदरीत चर्चेतून जाणवत होतं परंतु शेवटी कार्यकर्ते जो निर्णय घेतील त्यामध्ये वेगवेगळ्या भूमिका आहेत प्रत्येकाच्या कार्यकर्ते वेगवेगळे आहेत नेतेमंडळी वेगवेगळे आहेत सगळ्यांचं नेत्यांचं एकमत झालेलं नाही त्यामुळं आज शेतकरी कामगार पक्षामध्ये एका बाजूनं एकमत झालेलं दिसून येत नाही त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जी चर्चा तर होईल